Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासह भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षांच्या परभणी जिल्ह्यात 10 सप्टेंबर 2025 रोजी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांची बैठक सावली विश्रामगृह, वसमत रोड, परभणी येथे आयोजित करण्यात आली आहे. हे विधेयक जनसुरक्षा कायदा नसून भाजपा सुरक्षा कायदा असल्याचे उतोवाच बैठकीचे अध्यक्ष आमदार विजयराव गव्हाणे यांनी केले, तर प्रमुख मार्गदर्शक परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांनी हा जनविरोधी कायदा न्याय आणि हक्कासाठी लढणाऱ्या जनतेवर दडपशाही लादून मुस्कटदाबी करण्यासाठी आणला जातो आहे. या लोकशाही विरोधात कायद्याविरोधात सर्व विरोधी पक्ष तथा समविचारी संघटनांनी एकतेची वज्रमूठ आवळण्याचं आवाहन केलं. यावेळी निमंत्रक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड ॲडव्होकेट माधुरीताई क्षीरसागर यांनी या कायद्याविरोधात जनचळवळीची आवश्यक असल्याचं सांगत हक्क, अधिकार, लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी जनतेनं पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सोनालीताई देशमुख, परभणीचे महापौर रवी सोनकांबळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, भीमप्रकाश गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख उबाठा धर्मेंद्र, अंकिताबाई डहाडे, जिल्हा संघटक शिवसेना उबाठा उद्धव शिंदे, भाकप माले, सुहास पंडित, कॉम्रेड मीडिया प्रमुख अब्दुल माजिद, जावेद अहमद खान, सजी अहमद खान, अध्यक्ष काँग्रेस सेवा दल अब्दुलभाई, मराठवाडा हमाल माथाडी मजदूर युनियन परभणी अमोल जाधव, अध्यक्ष युवक काँग्रेस ओमकार पवार, लिंबाजी कचरे, किसान सभा परभणी ठोंबरे सर, अनिस मनोज थिटे, कॉम्रेड प्रसाद गोरे, रावसाहेब रेंगे, द्रौपदी जावळे, गोविंद गिरी, सुधाकर खराटे, गंगाप्रसाद यादव, रामदास आडे, ठोंबरे SD, Shaikh Kaleem, Faizal Sayyad, Dayanand Yadav, Nagorao Dudhgonde, Ganesh Waghmare, Digambar Kharbade, Vaijnath Devkate, Gulabbhai Iraldwale, Apparao Murtate उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
सरकार तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती अवलंबणारं सरकार आहे. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी पब्लिक सेफ्टी बिल आणलं होतं. त्याविरुद्ध भगतसिंगांना असेंब्लीत बॉम्ब टाकला होता. मला असं वाटतं त्याच पद्धतीचा हा कायदा जनसुरक्षा म्हणजे सर्वसामान्य जनतेला वाटलं पाहिजे की त्यांच्या सुरक्षेसाठी आहे, परंतु प्रत्यक्ष जनतेसाठी भांडणाऱ्या लोकांसाठी हुकुमशाही पद्धतीनं त्यांना तुरुंगात डांबणारा हा कायदा आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर 10 सप्टेंबरला ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. परभणी जिल्ह्यात इंडिया आघाडीची बैठक आज झाली आणि 10 तारखेला मोठ्या प्रमाणावर आंदोलन मैदानावर आंदोलन करायचा निर्णय सर्वांनी एकमतानं घेतला आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द होईपर्यंत हा संघर्ष आम्ही चालू ठेवू.
सुरक्षा कायद्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये पूर्ण आंदोलन करण्याचा निर्णय महाआघाडीने घेतला आहे. त्या निर्णयाच्या अनुषंगाने 10 तारखेला आम्ही प्रचंड मोठं निदर्शनं आणि धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिसवर सर्व पक्ष मिळून शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट पक्ष, सगळ्या सामाजिक संघटना या सगळ्यांच्या वतीनं महाविकास आघाडीचं एक मोठं आंदोलन करण्या, इंडिया आघाडीच्या वतीनं मोठं आंदोलन आम्हाला करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. हा जनसुरक्षा कायदा नसून भाजप सुरक्षा कायदा आहे. याच्यामधून भाजपला कसं संरक्षण देता येईल आणि विरोधातला आवाज दाबण्याचा म्हणजे हे मिनी आणीबाणी आहे जी झालेली आहे, त्याच्याच पद्धतीचं हा कारस्थान चालू आहे. आणि संभ्रमाच्या वातावरणामध्ये सर्व समाजामध्ये फोड करून राज्य करण्याचा हा जो भाजपचा नीती आहे, त्या पद्धतीनं त्यांनी हा जनसुरक्षा कायदा आला आहे. कोणी बोलताच कामा नये, बोललं तर त्याचे घर जप्त करायचं, त्याला तुरुंगात टाकायचं आणि त्याची बरबादी करायचा हा असा निर्णय या जनसुरक्षा कायदा असल्यामुळे आम्ही सर्वजण मिळून त्याचा प्रामुख्याने मोठा विरोध करणार आहोत आणि तो जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे या पद्धतीचं आंदोलन करण्याची आमची तयारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.